नमस्कार मित्रांनो, गॉडफादर मीडियामध्ये आपलं स्वागत. अहमदनगर जिल्ह्यामध्ये दोन लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप आणि भाजपशी आघाडीमध्ये असलेल्या एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव झालेला आहे. यामध्ये सत्ताधारी खासदार असलेले सदाशिव लोखंडे आणि त्याचबरोबर नगर दक्षिणेमध्ये महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव आणि सत्ताधारी खासदार सुजयदादा विखे पाटील यांचा देखील एकोणतीस हजार पेक्षा जास्त मतांनी पराभव झाला. अर्थात नगर दक्षिणेमध्ये पिपाणी नावाचं एक चिन्ह घेतलेल्या उमेदवाराला देखील चव्वेचाळीस हजार पाचशे मतं पडली. असं सांगितलं जात आहे की ही मतं देखील तुतारीचीच होती, परंतु चिन्हातील साधर्म्यामुळं पिपाणी आणि तुतारी यातला फरक बऱ्याच जणांना कळला नाही आणि त्या अपक्ष उमेदवाराला चव्वेचाळीस हजार पाचशे मतं पडली आणि सुजय विखे यांचा पराभव एकोणतीस हजार मतांनी झाला. या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नगर जिल्ह्यामध्ये सभा घेतली. नगर शहरामध्ये घेतलेल्या सभेला मोठ्या प्रमाणात लोक जमा झाले, परंतु या सभेचा कोणताही परिणाम नगर जिल्ह्यात झाल्याचं पाहायला मिळालेलं नाही. उलट खासदार सुजयदादा विखे पाटील यांना जी मतं मिळाली होती त्या मतांमध्ये नगर शहर, राहुरी आणि शेवगाव पाथर्डी या मतदारसंघामध्ये मताधिक्य हे घटलेलं दिसतंय. तर त्याचवेळी श्रीगोंदा, पारनेर आणि कर्जत जामखेड या ठिकाणी निलेश लंके यांना मोठ्या प्रमाणात आघाडी मिळाली, जनतेने मोठ्या प्रमाणात कौल दिला आणि अखेरच्या क्षणापर्यंत चुरशीची झालेली ही निवडणूक यामध्ये लंके यांनी मोठा विजय मिळवला आणि ते जायंट किलर ठरले. आता जायंट किलर का म्हणायचे लंकेंना, तर लंके यांचे वडील हे प्राथमिक शिक्षक, पत्र्याच्या घरामध्ये राहणारे कुटुंबीय आणि या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेदरम्यान लंके यांना अनेक प्रकारे टार्गेट करण्यात आलं. त्यांना इंग्रजी येत नाही हा सुद्धा मुद्दा मांडण्यात आला. लोकसभेत ते इंग्लिशमध्ये काय बोलणार असा मुद्दा विखेंकडून उपस्थित करण्यात आला. त्याचबरोबर आम्ही पन्नास वर्षापासून राजकारण समाजकारणामध्ये आहोत हा मुद्दा देखील जनतेला भावलेला नाही. रस्ते, पाणी प्रश्न या मुद्द्यांवरती लंके यांनी वेळोवेळी आंदोलनं केली. नगर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये त्यांनी अनेक ठिकाणी व्यापक जनसंपर्क वाढवला. अक्षरशः ही खासदारकी लढण्यासाठी त्यांनी स्वतःची आमदारकी पणाला लावली. अजितदादा पवार यांच्या गटात ते असताना देखील त्यांनी ती आमदारकी राजीनामा दिला त्या आमदारकीचा आणि मग ते शरद पवार यांच्या गटात जाऊन तुतारी या चिन्हावर उभे राहिले आणि पुढचा इतिहास हा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट प्रकर्षाने जाणवती, अहमदनगर जिल्ह्यामध्ये या निवडणुकांमध्ये कार्यकर्ता हा घटक सगळ्यात महत्त्वाचा असतो. आता कार्यकर्ते दोन प्रकारांचे असतात, एक प्रामाणिक असतो, निष्ठावान असतो, तर दुसरा हा फक्त तात्पुरता असतो किंवा तो त्याच्या फायद्यापुरता आलेला असतो. अनेक ठिकाणी विखे यांचे जे कार्यकर्ते होते त्यामध्ये निष्ठावानांची संख्या कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. shirdi विधानसभा मतदारसंघ असेल किंवा shirdi Lok Sabha मतदारसंघामध्ये विखेंच्या कार्यकर्त्यांचं मोठं जाळं आहे. येथून अनेक कार्यकर्ते हे निवडणुकीच्या प्रचारासाठी नगर दक्षिणेमध्ये रोज जात असायचे. यातील काही कार्यकर्त्यांनी मनापासून विखे यांचा प्रचार केला, त्यांना मतं मिळण्यासाठी प्रयत्न केले, परंतु काही कार्यकर्ते हे हॉटेल, बिअर बार, कला केंद्र या ठिकाणीच रेंगाळल्याचं दिसलं. अनेक कार्यकर्त्यांची कामं झालेली होती किंवा काहींची झालेली नव्हती देखील, याचा देखील अनेक ठिकाणच्या चर्चांमध्ये उहापोह संपूर्ण नगर जिल्ह्यात होताना पाहायला दिसतोय आपल्याला. कट्ट्यावरती किंवा पारावरती ज्या चर्चा रंगतात त्यामध्ये कोणी कसं विखेंचं काम केलं किंवा कोणी कसा विखेंना दगा फाटका दिला याचं देखील अतिशय रसभरीत वर्णन आणि चर्चा या जिल्ह्यामध्ये रंगताना दिसत आहे. अर्थात निवडणुकात जय पराजय हा सुरूच असतो, हा म्हटलाही जातो, परंतु विखेसारख्या बलाढ्य शक्तीचा, विखेसारख्या समाजकारण, राजकारण, सहकारामधील असलेल्या कुटुंबाचा हा मोठा पराभव एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीची निश्चितच आठवण करून देतोय. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीमध्ये स्वर्गवासी बाळासाहेब विखे पाटील यांचा पराभव यशवंतराव गडाख यांनी केला होता. त्यावेळी बाळासाहेब विखे पाटील यांच्या मागं त्या सध्याची आहे तितकी शक्ती नव्हती. यंदा सुजय विखे यांच्याकडं वडील स्वतः महसूल मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री, पंतप्रधानांची सभा, त्याचबरोबर कार्यकर्त्यांचं प्रचंड जाळं, दक्षिणेमध्ये उभं केलेलं काम, आई जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा, असं प्रचंड मोठं संख्याबळ आणि आर्थिक पाठबळ असताना देखील लंकेसारख्या एका सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याने, माजी आमदारानं विखेंना हरवलं. हा नुसता जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण राज्यात चर्चेचा विषय झाला. आणि आता नुकतंच काल शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी विखे यांचं नाव न घेता महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांचं नाव त्यांनी अजिबात घेतलेलं नाही, परंतु त्यांनी मागणी केली की जिल्ह्यातील या दोन खासदारांचा जो पराभव झालेला आहे, महायुतीच्या भाजप प्रणित या खासदारांचा पराभव झाला लोखंडे आणि विखेंचा, याची जबाबदारी स्वीकारून विखे राजीनामा देतील का? त्यामुळे आगामी काळात हा देखील एक चर्चेचा मोठा मुद्दा जिल्ह्यामध्ये निश्चितच होणार आहे.
त्याचबरोबर आपण या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेदरम्यान बघितलं, बाळासाहेब थोरात यांनी घेतलेली भूमिका आणि त्यांनी लंके यांना केलेली मदत, अक्षरशः मोठ्या प्रमाणात पाठवलेले कार्यकर्ते आणि वेळोवेळी दक्षिणेत जात घेतलेल्या या संपूर्ण सभा, त्यामध्ये प्रभावती ताई घोगरे पाटील यांच्या देखील सभा गाजल्या. त्याचबरोबर नितेश कराळे सर जे वर्ध्याहून आले, त्यांनी भाजपाच्या पूर्ण या प्रकरणाची पोलखोल केली. त्यांच्या वैदर्भीय शैलीमध्ये अनेक भाषणं त्यांची गाजली. त्याचबरोबर शिरूरचे आमदार खासदार अमोल कोल्हे यांनी देखील अनेकदा सभा घेतली. लंके यांच्यासाठी त्यांनी महानाट्याचा प्रयोग देखील केला, त्याला देखील मोठा प्रचंड प्रतिसाद लाभला आणि या सगळ्याची परिणती लंके यांच्या विजयात झाली. भाऊसाहेब वाकचौरे यांना त्या तुलनेमध्ये अतिशय कमी कष्टात, कमी वेळेत, कमी कार्यकर्ते असताना, कमी पाठबळ असताना देखील फक्त आणि फक्त बाळासाहेब थोरात यांच्या जोरावरती हा विजय प्राप्त झाल्याचं म्हणता येईल. तसं अनेक कार्यकर्ते सांगतात देखील, कारण संगमनेर आणि अकोल्यामध्ये जी प्रचंड आघाडी भाऊसाहेब वाकचौरे यांना भेटली, ती आघाडी उर्वरित चार तालुक्यात लोखंडेंना मिळालेली नाही. त्यामुळे लोखंडे यांचा पराभव हा संगमनेर आणि अकोल्यानेच केल्याचं पाहायला मिळतंय. मित्रांनो, आज देखील वर्तमानपत्र किंवा टीव्ही मीडिया आपण बघायला सुरुवात केली तर जिल्ह्यात अनेक समस्या आपल्याला असल्याचं पाहायला मिळतंय. गॉडफादर मीडियाने देखील आमच्या गॉडफादर यूट्यूब चॅनलवरती अनेक समस्या मांडल्या. जनता काय म्हणते आहे, इथलं प्रशासन काय म्हणत आहे, पालकमंत्र्याबद्दलच्या त्यांच्या तक्रारी काय आहेत, विखे यांच्याकडे जाऊन देखील अनेकांच्या समस्या सुटत नसल्याचं देखील अनेकांनी गॉडफादर मीडियाजवळ कथन केलंय आणि ते तुम्ही देखील बघितलंय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की तुम्ही चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.